नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत. तर बघा, आज आपण साधं आणि सोपं असं गुळ हा गुळ घेतलेला आहे आपण आणि हे शेंगदाणे घेतलेले आहे. तर गुळ आणि शेंगदाणे खाल्ल्याने बोलतात रक्त वाढतं. तर बघा, त्याच्यासाठी आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि याचा बारीक कूट असा करणार आहोत. एकदम म्हणजे बारीक असं चमच्याने खाता येईन असं बारीक कूट. आणि तो कूट आहे हा उपासाला सुद्धा चालतो. बघा, आपण उपासाला सुद्धा ह्यो खाऊ शकतो. तर शेंगदाणे हे असे गुळ आणि शेंगदाणे डॉक्टर लोकंसुद्धा सांगतात खा, म्हणजे खूप चांगला असतो. एवढंच डायबिटीसवाल्यांना नाही, पण ज्यांना रक्त कमी आहे, रक्त वाढण्यासाठी खूप उपयोग येतो गुळ आणि शेंगदाणे. आज आपण गुळ आणि शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेणार आहोत आणि तो उपासाला बी खातात. मग तसं आपण कसा खाता, कसा बारीक करून घेता हे तुम्हाला दाखवत आहे. गूळ मिक्स करून असा करणार आहोत. तर आता प्रथम आपण बघा मित्रांनो, शेंगदाणे भाजून घेणार आहोत. एकदम आणि साधं आणि सोपं गुळ शेंगदाणे खा म्हणताना, तर गुळ शेंगदाणे खाण्यासाठी आपण कसे बनवतो, काहींना दात नसतात तर मग ते कसे खाणार, मग त्यासाठी गुळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून त्यांना खायला दिले जातात. लहान लेकरांना गुळ शेंगदाणे खायचे म्हटल्यावर काहींना लाईन दात नाही, काहींना आहे, तर मग त्यांच्यासाठी सुद्धा असं चमच्याने मस्त खाता येतो. म्हणून गुळ आणि शेंगदाणे मिक्स करा, साधी सोपे. आज आपण गुळ शेंगदाण्याचा कूट दाखवणार आहे मी तुम्हाला. भाजीत तर वापरताच मैत्रिणी, पण आरोग्यासाठी खूप चांगला असतो गुळ शेंगदाणे खाणे. तर आता आपण थोडे थोडे करून असे शेंगदाणे भाजणार आहोत. तर आता हे खमंग असे खरपूस असे शेंगदाणे मस्त असे आपण भाजून घेणार आहोत. आणि त्याचा कूट कसा करतात ते दाखवते. कोणी शेंगदाण्याच्या चिक्के बनवतं आणि लाडू बी बनवल्या जातात शेंगदाण्याचे, नुसते गुळ शेंगदाण्याचे. कारण शेंगदाणे नाही चावता आले तर माणसं मग ते बारीकीच झाल्यामुळे ते खातात, बारीक कुठं असल्यामुळे खाता येतो. तर गुळ शेंगदाणे हे खाणं खूप आरोग्याला चांगलं असतं, त्यांनी रक्त वगैरे वाढतं. तर आज आपण साधे आणि सोपी रेसिपी गुळ शेंगदाण्याचा किस कूट दाखवणार आहे मी तुम्हाला. उपासाला सुद्धा चालतो आणि आरोग्याला बी खूप चांगलं असतं गुळ शेंगदाणे खाणं. तर आता हे शेंगदाण्याचे खरपूस असे मस्त असे आपण भाजून घेऊया, एकदम छान. असे छान असे भाजून घ्यायचे तव्यावर.
शेंगदाण्याचा उपयोग खूप छान असतो. प्रत्येक भाजीला काय काय भाजीला कूट बी टाकला जातो त्याचा. लाडू बनवले जातात, चिक्की बनवले जाते. तर आपण साधं आणि सोपा, साधं सोपं बनवणार आहे. आता हे चांगले खमंग असे खरपूस असे भाजून घेणार आहोत. हे बघा, असे काळे डाग पडताय त्याला. मस्तपैकी भाजून घ्यायचे खरपूस. मस्त असे भाजून घेणार आहोत. हे बघा असे, हे बघा असे खरपूस असे तडतड असे वास जाईल तर मस्त असे खरपूस भाजून घेणार आहे सर्व शेंगदाणे. मस्त असे त्याला काळे डाग पडूपर्यंत चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. आता हे बघा का काळे डाग पडलेले त्याला शेंगदाण्याला. मस्त असे खरपूस भाजलेले आहे आपण. आता आपण काढून घेऊ त्यांना, पूर्ण काळे डाग पडलेले. आता काढून घेऊ. थंड झाल्यावर त्यांना पाखडून चोळून घेऊ. हे बघा असे खमंग असे मस्त असे शेंगदाणे आता हे भाजलेले आहे. बघा चांगले असे शेंगदाणे आपण सर्व भाजून घेतलेले. आता हे शेंगदाणे गार होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. गार झाल्यावर शेंगदाणे आपण चोळून आणि पाकडून घेणार आहे त्यांना, त्याच्यावरचे टलकर सर्व काढणार आहे. आणि हा बघा हा गूळ घेतलेला आहे आपण. तर आता हा गूळ आपण बघा ते याने किस त्याने किस किसाय पेशक्या आपला घ्यायचा रुचण्याने ठेसून मस्त बारीक. हे बघा आपण मस्तपैकी रुचण्याने असा ठेसून घेणार आहोत बारीक. हे बघा असा बारीक असं मस्तपैकी ठेसून घ्यायचं. आता हे गुळ आपला बारीक ठेचला गेलेला आहे. मिक्सरमध्ये अजूनच बारीक होईल हा गुळ. थोडा ठेसून घेऊ, मिक्सरमध्ये बारीक होऊन जाईल. चोळून घेणार आहे आणि पाकडून घेणार आहोत. हे बघा शेंगदाणे असे मस्तपैकी आता आपण खरपूस असे चांगले भाजलेले आहे, चांगले पाकडून घेतले बायांनो. तर आता हे शेंगदाणे बघा आपण हे शेंगदाणे आणि गूळ मिक्स करणार आहोत. हा गूळ बघा आणि शेंगदाणे बघा. आता हे शेंगदाणे या गुळामध्ये टाकले.
आता हे मिक्स झालं ना मस्त. आता हे मिक्स झालेलं हे बघा, छान असं मिक्स केलं आहे. आता आपण हे दळून घेणार आहे मिक्सरवर. कोणी ज्याच्याकडे मिक्सर नाही ते पाट्यावर वाटतं, ज्याच्याकडे पाटा आहे ते नाही ते मिक्सर वाटतं. पण गावाकडे पूर्वी आम्ही पाट्यावरच वाटून घ्यायचो, पण आता मिक्सरवर वाटून घेते. हे तुम्हाला दाखवते कसे गुळ शेंगदाणे खायचे. या पद्धतीने तुम्ही खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आता बघा मैत्रिणींनो, आपण हे मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून आणि दळून घेणार आहोत. हे बघा, असं मिक्सरवर शेंगदाणे आणि गूळ टाकणार आहोत. असा थोडा थोडा टाकायचा आणि मस्त असं दळून घ्यायचं. हे बघा, गूळ आणि शेंगदाणे असे खाऊ शकता तुम्ही ना, आपल्याला चावायचा त्रास ना काही. गूळ आणि मिक्स शेंगदाणे खरपूस असे भाजून आणि असे मस्तपैकी गुळाचा खडा त्याच्यात टाकून असा मस्त मिक्सरमध्ये दळला आहे. आता ज्याच्याकडे मिक्सर नाही ते पाट्यावर दळण, पाट्यावर वाटण. बघा असं वाटलं आहे, कारण म्हाताऱ्या माणसांना कसं काही ना दात नसतात, लहान मुलांना नसतात, तर त्यांना गुळ शेंगदाणे खाऊ वाटतात, पण दातामुळे मग ते खाते नाही ते शेंगदाणे गुळ. तर हे असं बारीक मस्त गुळ आणि शेंगदाणे खरपूस असे शेंगदाणे भाजले आणि गुळाचा खडा टाकून मस्त दळलं ना, तर म्हातारा माणूस बी खातं आणि ज्यांना दात नाही लहान लेकरं बी खातात. आणि शेंगदाण्यामुळे आणि गुळामुळे रक्त बी वाढतं आणि आरोग्याला बी चांगलं असतं. तर गुळ आणि शेंगदाणे खाणे खूप चांगलं असतं आरोग्याला. तर आज आपण साधा आणि सोपं गुळ आणि शेंगदाणे यांचा कूट आपण कसा बारीक केलेला आहे मिक्स. तर बघा, या शेंगदाण्यापासून कोणी चक्की बी बनवतं गुळ शेंगदाण्याचे, कोणी लाडू बनवतं. तर आपण साधं सिंपल असं हे तयार केलेलं आहे. हे खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघू आता आपण याचे लाडू बांधताय का, लाडू बनवून घेते मी. लाडू बी खाता शेंगदाण्याचे बरं का, शेंगदाणे गुळचे. आणि हे तर खूप चांगलं आहे, चमच्याने खाऊन घ्यायचं 2-2 चमचे. तो कवर ते शेंगदाणे चावत बसताना कवर गुळाचा खडा तोडायचा अर्धा दाताने, अर्धा बाजूने शेंगदाणे टाकायचा, शेंगदाण्याचा एक घास आणि गुळाचा एक घास, आणि दोन्ही तोंडात मिक्स करायचं. त्याच्यापेक्षा ते दोन्ही तोंडात मिक्स करण्यापेक्षा मिक्सरमध्येच मिक्स करायचं ना, शेंगदाणे बी गुळ बी, आणि वाटून घ्यायचं ना खाऊन. कशाला ते दोन्ही तोंडामध्ये मिक्स करायचे, असंच करून एकच मिक्स करून खायचं. तर हे बघा, आता आपण या पद्धतीने केलं आहे. असं करा, खाऊन बघा. ज्यांना शेंगदाणे गुळ खायला आवडत त्यांनी या पद्धतीने करा आणि खाऊन बघा. आपल्या वयस्कर माणसांना बी चांगला असतो. तर आता मी याच्यापासून बघते लाडू बनवते.
बघा मैत्रिणींनो, गुळ आणि शेंगदाण्यापासून किती छान असे मस्त खमंग असे लाडू बनवले आले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेंगदाण्याचा पहिला कूट आणि नंतर आपण हे लाडू त्याच्यापासून बनवलेले आहे. तर हे लाडू हे ना मैत्रिणींनो आपल्याला उपासाला सुद्धा खाता येतात. शेंगदाणे गुळाचे लाडू बनवून ठेवायचे, उपासाला सुद्धा खाता येतात. थंडीमध्ये मुलांना सुद्धा देता येतात. हे अतिशय पौष्टिक असतात आणि रक्तवाढीसाठी गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू खूप पौष्टिक असतात. तर मैत्रिणी असे लाडू करा, तुम्ही खा, मुलांना द्या. तर असे लाडू बनवा. ज्यांना नाही शेंगदाणा चावता येतात त्यांना असे लाडू करून ठेवा. जरी असे जरी बनवले आपण थंडीमध्ये किंवा असे बी बनवले ना, शेंगदाणे आणि गूळ खायला लावतात तर आपल्याला डॉक्टर सांगतात, तर त्यावेळेस असे लाडू बनवून डब्यामध्ये ठेवून द्यायचे. मस्तपैकी एक एक लाडू सकाळी खायचा ना, ते शेंगदाणा चावायचा ताण ना गूळ चावायचा ताण. तर ह्या पद्धतीने असे शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा मैत्रिणी किती खमंग आणि किती छान असे लाडू बनवले. बघा या पद्धतीने तुम्ही बनवा. तुम्ही खाली मी दाखवले पण त्या पद्धतीने बनवा, पण असे बनवू खा. शेंगदाणे गुळ चावत बसू नका. एक घास शेंगदाण्याचा आणि एक घास गुळाचा खडा तोडायचा एका बाजूने आणि एका बाजूने शेंगदाणे चावायचे. तर असं चावायचा कुटाणा नका करू जास्त, याला थोडं चावा लागेल, थोडी चावायची मेहनत घ्यावं लागेल, पण मग पौष्टिक बी आणि खायला बी चांगले गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू. आणि उपासाला तर खूपच चालतात. आज सोमवार उपास आज करून बी खाऊन बी बघा, ज्यांना उपास आहे त्यांनी उपासाला हे लाडू खूप चालतात. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.